हे आता राजाचे कुर्ले हा नागझरी फाटा, या रोडवरून आपण राजाचे कुर्ले जाणार आहे. तिथं भोसलेंची गड आहे आणि हा जो समोर दिसलो तो फाटा तो नागझरी फाटा आहे. या नागझरी फाट्यावरून आपल्याला आत यायला लागतं. या फाट्यावरून नागझरी फाट्यावरून आत आल्यानंतर आपण हा जो रोड आहे तिथून सरळ हा ट्रॅक आहे समोरचा राजाचं कुर्ले. भरपूर दिवसापासून जायची इच्छा होती, कारण नेहमी नाव ऐकत होतो की राजाचे कुर्ले म्हणजे काय. तर आज जाण्याचा बेत झाला. तर तर राजाचे कुर्ले म्हणजे फत्तेसिंह राज भोसलेंचे हे गाव. तर पुसेसावळी म्हणजे औंध जवळ जवळून एक सर्वसाधारण दहा किमी इतकं अंतर असेल. तर सुरुवातीला गावामध्ये प्रवेश करताच आपल्याला असं भव्य दिव्य असं मजबूत असं प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता थोडक्यामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर सातारा राजधानीचे संस्थापक शंभूराजे पुत्र प्रथम शाहू महाराजांच्या कार्यकाळामध्ये मराठा साम्राज्य हे अटकेपार पोहोचले होते. आणि या शाहू महाराजांच्या कार्या कार्यकाळामध्ये अनेक सरदार घराणी उदयास आली आणि यातील एक महत्त्वाचं घराणे म्हणजे खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले येथील फत्तेसिंह राज भोसले यांचे घराणे. आणि त्याच्यामुळेच हे गाव इतिहास काळापासून प्रसिद्धीच्या झो झोतामध्ये आले आणि हेच राजाचे कुर्ले. तर आपण अंतर्गत भागामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला गडीवजा हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. भरपूर असे अवशेष या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर शाहू महाराजांचे मानसपुत्र म्हणून त्यांचा आजही उल्लेख आपल्याला अनेक पत्रांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि तसं जर पाहिलं तर फत्तेसिंह भोसले यांची मूळ घराणे हे सरदार लोखंडे यांचे, परंतु एका युद्धातील लढताना फत्तेसिंह यांचे वडील कामी आल्यामुळे फत्तेसिंह यांची पुढील सर्व जबाबदारी शाहू महाराजांनी घेतली आणि त्यानंतर फत्तेसिंह राज भोसले म्हणून ते इतिहासामध्ये प्रसिद्ध झाले. तर शाहू छत्रपतींनी त्यांना अक्कलकोट परगण्याची जहागिरीसुद्धा दिली होती आणि त्याची योग्य व्यवस्थाही केली होती. तर अंतर्गत भागामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला खूप अशी मोठी विहीर आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर त्या विहिरीचं सुद्धा आपण दर्शन घेणार आहोत. तर सर्वसाधारण हा तीन ते चार एकरामध्ये असणारा हा भुईकोट किल्ला आहे. तर चारही बाजूला आपल्याला तीस फुटाची भक्कम असे बुरुंज किंवा प्रवेशद्वार हे पहा आपल्याला पाहायला मिळतात. आणि आजही हे भुईकोट म्हणजे हे दोन बुरुंजचे दरवाजे आपण पाहिले तर आपल्या धन्याच्या पराक्रमाची साक्ष देताना खंबीरपणे आपल्याला पाहायला मिळतात. तर सतीगड, वीरगळ या परिसरामध्ये आहेत. तर आपण थोडक्यामध्ये आपण माहिती पाहत आहोत. तर अनेक असे मातेब्बर मातेब्बर घराणे आपल्याला पाहायला मिळ मिळाले. तर ग्वाल्हेर असेल, बडोदा असेल, म्हसवड असेल, असे संस्थाने घराण्यात त्यांची पाहुणेसुद्धा होते. तर औंधजवळ असणारा हा भुईकोटची गडी किंवा किल्ला आपण नक्कीच पाहायला जाऊ. त्याच ठिकाणी असणारा नांदोशी नावाचा सुद्धा किल्ला आहे, म्हणजे असा छोटासा किल्ला आहे, म्हणजे त्याचंही दर्शन घ्या. तर थोडक्यामध्ये आपण माहिती पाहत आहोत. तर राजांची कुर्ले, फत्तेसिंह राजभोसले यांचे गाव.